अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे अमावस्या. सकाळी अमावस्या 3:30ला लागलेली आहे. त्याच्यानंतर आज सोमवती अमावस्या आहे, त्याच्यामुळे सगळ्यात प्रभावी ही अमावस्या आहे. तर अमावस्याच्या दिवशी काही अशा वस्तू आहेत ज्या आपल्या घरामध्ये आपल्याला आणायच्या नाही आहेत किंवा खायच्या पण नाही आहेत. तर भाज्यांमध्ये ही भाजी तुम्ही अजिबात खायची नाही आहे. तर काय आहे ती, तर त्याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, अमावस्या आपल्याला माहिती आहे की अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता इतकी म्हणजे जास्त असते, घरामध्ये असते, आपल्या बाहेर असते. आणि ह्या वस्तू आपण आपल्या घरामध्ये जर आणल्या ना तर मग ती नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता येऊ नये, त्याच्यामुळे आपल्याला या वस्तू घरामध्ये आणायच्या नाही आहे. आपल्याला माहिती नसतं आणि नकळत मग आपल्याकडून ह्या गोष्टी घडतात आणि मग त्याचा परिणाम आपल्याला मग आयुष्यभर भोगावा लागतो. त्याच्यामुळं तुम्हाला माहिती नसेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, आपल्याला पहिलं तुम्हाला तुमची आजीकडून तुम्ही किंवा तुमच्या आईकडून ऐकलेलंच असेल की अमावस्याच्या दिवशी तेल घरामध्ये कधीच आणू नये, कारण ते तेल हे शनीशी निगडीत असतं आणि आपण अमावस्याच्या दिवशी तेल जर आणलं तर मग आपला जो शनी आहे तो आपल्या मागे लागत असतो. शनी आणि मागे जर लागला तर आपल्याला माहिती आहे की आयुष्य आपलं किती मग आपलं खरतडीचं जात असतं. त्याच्यामुळं अमावस्याच्या दिवशी आणि शनिवारी हे दोन वारी तुम्ही तेल कधीच आणायचं नाही आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये आपण तुम्हाला जर कोणीही ह्या वस्तू दिल्या तरी पण घ्यायच्या नाही आहे किंवा बाहेरून पण आणायच्या नाही आहे. भाज्यांमध्ये तर तुम्हाला माहिती आहे की लाल भोपळा हा आपलं नजर काढण्यासाठी तो त्याचा उपयोग केला जातो आणि आपण त्याची भाजीसुद्धा करून खात असतो. पण अमावस्याच्या दिवशी त्याची भाजी कधीच करून खायची नाही किंवा तो चिरायचा पण नाही आहे. कोणी दिला शेजाऱ्या पाजाऱ्याने किंवा तर तो घ्यायचा पण नाही आहे, कारण त्याच्यामध्ये नकारात्मकता खूप असते आणि आपल्या घरामध्ये जर आणला तो तर मग ती नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्याच्यामुळे लाल भोपळ्याची भाजी सहसा अमावस्याच्या वेळेस टाळायची. त्याच्यानंतर दही, आपल्याला माहिती आहे की ही सोमवती अमावस्या आहे. सोमवती अमावस्याच्या दिवशी आपण भगवान विष्णूची, माता पार्वतीची आपण सेवा करत असतो. त्याच्यामुळे दह्याचं सेवन अमावस्याच्या दिवशी कधीही करायचं नाही आहे. आता थंडी हे उन्हाळा आहे आणि अर्थात आपण दही ताक आपण त्याचं जास्त सेवन करत असतो, पण आज अमावस्या आहे म्हणून तुम्हाला सकाळ, दुपार, संध्याकाळ दिवसभरातून कधीच दह्याचं सेवन करायचं नाही आहे.
त्याच्यानंतर पांढरी वस्तू, पेढे असो किंवा दुसरी काही वस्तू असो पांढऱ्या कलरची, कारण जी आपण म्हणतो ना करणी बाधा जी जी होत असते ना, तर ती पांढऱ्या वस्तूमधूनच ती केली जात असते. त्याच्यामुळं आपल्याला कोणी दिली पांढरी वस्तू तर अजिबात घ्यायची नाही आणि घरात पण आणायची नाही आहे किंवा बाहेरून विकत पण ती आणायची नाही आहे. तर कोणती पांढरी वस्तू असो. त्याच्यानंतर मुळा, आपल्याला माहिती आहे की मुळा जमिनीमध्ये येत असतो. मुळासुद्धा आपल्या घरामध्ये त्या दिवशी मुळ्याचं पण सेवन करायचं नाही आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्या घराची नजर काढायची, आपल्या घरातल्या व्यक्तींची नजर काढायची. घरात कोण चिडचिड करत असेल, आजारी असेल तर तिची मोरपिसांनी नजर काढा, श्रीफळाने नजर काढा किंवा पांढऱ्या मोहरीने पण नजर काढायची आहे तुम्हाला. त्याच्यानंतर आपण आपल्या घरामध्ये वांग्याची भाजी अमावस्येच्या दिवशी करायची नाही आणि खायची पण नाही. त्याच्यानंतर मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा अमावस्येच्या दिवशी, कारण त्या दिवशी आपण मांसाहार कधीच चुकूनही करू नये किंवा कोणाला कोण करत असेल तर त्यालासुद्धा सांगायचं, करायचं नाही. एक दिवस जर खाल्लं नाही तर काहीच होत नाही. तुम्ही आपल्याला त्याच्यानंतर पाडव्याच्या आपण काही वस्तू खरेदी करतो, त्याच्यामध्ये आपण अगरबत्ती आणतो, देवाचं इतर काही सामान आणतो, तर अमावस्येच्या दिवशी देवाचं सामान पण आणायचं नाही. आता उद्या पाडवा आहे म्हणून तुम्ही आज खरेदी करताल तर आज नका करू, तुम्ही उद्या सकाळी तुम्ही खरेदी करून सामान घेऊन येऊ शकता. आज तुम्ही काहीच, मी काय म्हणते, अमावस्या दिवशी काहीच खरेदी सहसा करायचं नाही आहे, कारण ती जी काही नकारात्मकता असते, जी काही निगेटिव्हिटी असते ती आपल्या घरामध्ये येऊ नये याच्यासाठी आपण उपाय तोडगे करत असतो. आणि आपण हाताने आपल्या उचलून ती जर घरी घेऊन आलो तर मग आपल्या आयुष्याचं कल्याणच होईल. त्याच्यामुळं आपण कधीच ह्या वस्तू घरामध्ये आणायच्या नाही. काही खरेदी असेल, काही असेल तर अमावस्येच्या दिवशी सहसा खरेदी वगैरे टाळायची. दुसऱ्या दिवशी करा, उद्या तुम्ही करू शकता. काय तुम्हाला आणायचं तर आणा, कारण आज अमावस्या दिवसभर आहे, उद्या अमावस्या राहणार नाही, आज संध्याकाळी अमावस्या संपून जाणार आहे. त्याच्यानंतर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराची किंवा माणसाची नजर काढायची आहेच, पण तुम्हाला कर्पूर होमसुद्धा करायचा आहे. आपल्याला माहिती आहे की कर्पूर होम आपण केला तर आपल्या घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता, नजरदोष, वास्तुदोष, मनुष्यदोष, सगळे दोष आपल्या घरातले निघून जात असतात. तुम्हाला पूर्ण घरामध्ये तो कर्पूर होम फिरवायचा आहे. कर्पूर होम करते वेळेस श्रीफळ आणि त्याच्यावर कापूर ठेवायचा, भीमसेनी कापूर, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर तुम्ही हे लवंग ठेवा, अख्खी लवंग, तुटले फुटलेली नसू नये ती अख्खी लवंग ठेवायची आणि तो धूर तुम्ही अख्ख्या घरामध्ये तुमचा टॉयलेट बाथरूम सोडून पूर्ण घरामध्ये तो पसरायचा आहे.
किंवा घरामध्ये नकारात्मकता येऊ नये, कोणाची वाईट बाधा येऊ नये, घराला कोणाची करणी बाधा होऊ नये, त्याच्यामुळे घराला जे मेन दरवाजा आहे त्याच्यावर हळदीचं लेपन करायचं. जेणेकरून हळदीचं लेपन काय होतं की आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित पण होत असते, पण ती एक लक्ष्मी, ती एक रेषा असते, लक्ष्मण रेषा असते, जेणेकरून नकारात्मकता आपल्या घरात प्रवेश करत नाही त्यांनी. त्याच्यामुळं हळदीचं लेपन दर अमावस्याला पण नक्की करत जा, इतर वेळेस पण करायचं आहे पण अमावस्याला नक्की करत जा. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्या घरामध्ये आपल्याला आणायच्या नाही, आपल्याला सेवन करायचे नाही आहे. आणि आपलं घर, आपल्या घरातले परिवारातले जे सदस्य आहेत ते सुखरूप राहावे, आनंदी राहावे, त्यांच्या मागं कोणते संकट आजार लागू नये, त्याच्यामुळं तुम्हाला हे काही गोष्टी आहेत त्या टाळायच्या आहेत. बऱ्याच जणांना माहिती पण नसतं, तर चुकून झाल्यावर आपल्याला काही त्याचं हे नाही, पण माहिती असूनही आपण जर केलं तर मग आपल्याच पायावर आपण दगड मारल्यासारखं होतं. त्याच्यामुळं चुकूनही या गोष्टी करू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.